VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
हो हो साहेबांचं असं आहे की मीडियावाले आम्ही माहिती देताना नसा, मॅडम नंतर बाहेर येणार.
हा ना, म्हणजे मी काही त्यांना ते आपण आरोपींना ताब्यात घेतलं,
चला ठीक आहे, प्लीज. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, आणि आपण त्यांना मेडिकलला पाठवलं.
हो.
ज्या अर्थी आपण आरोपींना ताब्यात घेतलं म्हणजे आरोपी काही हवेतनं पडला नाही, गाडीत होता, बरोबर आहे.
नाही नाही.
मग गाडीचा नंबर एफ I R मध्ये का आला नाही?
हा, फिर्यादीला तो गाडीचा नंबर काय आहे त्याला माहित नव्हतं, फिर्यादीला माहित नव्हतं किंवा एक नाही, त्यामध्ये आम्ही घेऊ शकत नाही ना.
काय? पण आपल्याला माहिती होतं ना सर.
फिर्यादीलाच आम्ही फिर्याद जेव्हा घेतो की एक एक फिर्याद येतं की अशी अशी माझ्यासोबत घटना घडलेली आहे, ते गाडी कोणती आहे मला माहिती नाही, परंतु या या रंगाची या या वर्णनाची गाडी आहे, त्या ठिकाणी सोसाट पडून गेलेली आहे, असं आम्हाला फिर्याद येतं.
हा,
त्यानुसार आम्ही अगोदर एकशे नवीन जुनं सेक्शन आहे एकशे चौपन्न सीआरपीसी नुसार आता एकशे त्र्याहत्तर झालेला आहे, त्यानुसार प्राथमिक गुन्हा नोंद करतो आणि त्याच्यानंतर तपासाला सुरुवात करतो. तो सुरुवात केली आणि तपासामध्ये जसं निष्पन्न झालं तर त्या त्यानुसार पुढचा तपास आपला आपला सुरू होतो.
सुरू. आणि मग आपल्याला निष्पन्न झालं की ती ऑडी आहे आणि ती ऑडी संकेत बावनकुळेंच्या नावावर आहे.
येस येस संकेत बावनकुळे. येस
आता एकदा जर आपण सांगितलं की ही गाडी ऑडी आहे आणि ती संकेत बावनकुळेच्या नावावर आहे, आपण स्पॉट पंचनामा केला सर?
येस संडेला.
केला.
येस.
आता सर स्पॉट पंचनामा केला, गाडी आपल्याला कळली, सगळं झालं. अपघातात जी गाडी असते ती गाडी साधारण आपण पोलीस स्टेशनकडे जमा करून घेतो. ती गाडी गॅरेजकडे रिपेअरला का पाठवली गेली सर?
हा लावले नाही नाही, रिपेअर करताना ती गाडी जेव्हा बंद होती त्यांनी हा तर आम्ही आम्ही गाडी हस्तगत केली.
सर त्याचे व्हिडिओ फुटेज आहेत, मी ते ट्विट केले, मी ते ट्विट केलेत व्हिडिओ फुटेज.
दुसऱ्या दिवशी आम्ही टो पाठवली, पी I दर्जाचा अधिकारी पाठवला अधिकारी पाठवला आणि घेऊन आलो पोलीस स्टेशनला.
कसं काय तुम्ही लगेच तो करू शकता गाडी? नाही नाही, तुम्ही तुम्ही गाडी गॅरेजला पाठवली, गॅरेजचे व्हिडिओ फुटेज मी काढायचे का सर?
हे नाही नाही आम्हाला आम्ही गाडी हस्तगत केलेली आहे, आमची गाडी पोलीस स्टेशन लागलेली आहे.
हे मी द्यायचे माध्यमाला? हा,
ज्या अवस्थेमध्ये अपघात झालेला आहे त्याच अवस्थेमध्ये
गाडी गॅरेजला पाठवली गेली, आरटीओने गाडीचा नंबर नोंदवला नाही. आधी तर गाडीच नव्हती, आधी गाडीच नव्हती कुठल्याही, म्हणजे जेवढा तुम्हाला शक्य होतं तेवढं प्रकरण तुम्ही दाबायचा प्रयत्न केला, दाबलं तुम्ही प्रकरण, पण ते नंतर बाहेर आलं.
नाही.
बरं, बाहेर आलं प्रकरण, त्यानंतर गाडी आहे कुणाची तरी इथपर्यंत आलं, मग गाडी संकेत बावनकुळेची आहे इथपर्यंत प्रकरण आलं, पण माझा मुलगा गाडीत नव्हता हे बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट आहे. ओके, परत तुम्ही काल म्हणजे घटना घडून घेतल्यानंतर छत्तीस तासांनी काल तुम्ही दुपारी प्रेस घेता, आपल्या वतीने मला वाटते डीवायएसपी साहेबांनी घेतली, डीसीपींनी घेतली, आणि डीसीपी प्रेस घेऊन सांगतात की नाही नाही गाडीमध्ये संकेत होता.
हम्म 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 डीसीपी डीसीपी सर
रावसाहेब दानवे भाजपचे नेते आहेत जे त्याला पुष्टी देतात की होय संकेत गाडीत होता. मग संकेत आधी गाडीच्या मागच्या सीटवर असतो, मग संकेत बाजूच्या सीटवर येतो, आता सर मला असं सांगा की साधारणतः आपल्याकडे नाही म्हटलं तरी नागपूरमध्ये तीन हजार पाचशे सीसीटीव्ही आहेत सर, तीन हजार पाचशे सीसीटीव्ही. याचा अर्थ असा आहे की गोकुळपेठेत, धरमपेठेमध्ये आणि त्याच्यानंतर काय ते लाहोरी बाग या सगळीकडे सीसीटीव्ही फुटेज.
लाहोरी बारमध्ये मी स्वतः गेलेलो होतो. तिथला डीव्हीआर आम्ही जप्त केलेला आहे, डीव्हीआर आम्ही जप्त केलेला आहे. ज्या ठिकाणाहून त्यांचा प्रवास सुरू झाला त्या मार्गाकडे लाहोरीकडे वळले, निघाले. त्याबाबतचे आमचे सगळे फुटेज आहेत. गाडी कोण चालवत होता हे निष्पन्न झालेले आहे. पुढे आमच्याकडे प्राप्त झालेले आहे.
अच्छा, आता आता लाहोरी बारचं सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे आलं आणि आपण मेडिकल करायला घेतलं.
हा जी मॅडम,
सर आपण मेडिकल किती लोकांचं केलं सर?
दोन लोकांचं दोन लोक दोन लोकांचं जेव्हा आम्हाला मिळालंय त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं असतं, तो उशिरा आमच्याकडे त्याला प्राप्त आम्ही त्या ताब्यात घेतलं.
का बरं सर संकेतचं का केलं नाही आपण? हा, संकेतचं का केलं नाही सर मेडिकल आपण?
त्यामुळे बारा तासानंतर ते मेडिकल केलं तरी त्याचा उपयोग होत नाही.
संकेतचं मेडिकल नाही, पण का केलं नाही?
नाही केलं त्याचा मेडिकल.
दोन लोक सापडली मग संकेत पळून गेला का सर?
हा संकेत काय झालं, जसं इथून तो निघाला, जेव्हा ड्रायव्हिंग झाली, नंतर पळाला, नंतर त्या ठिकाणी पळाल्यानंतर गाडी बंद पडली, येऊन थांबले आणि दुसरे पोलो गाडवाले त्यांच्या गाडीला डॅश लागले, ते सुद्धा त्याचा पाठलाग केला. नंतर आपल्या पाठी पाठीमागे तिथून तो म्हणजे पळाला आणि दोन्ही ऑन the spot मिळाले, ऑन the spot. हा अर्जुन आणि सुनील हे दोन मिळाले.
सर सर संकेत बावनकुळेचं आपण मेडिकल केलं नाही, दोन लोकांचं केलं. त्याच्यात काल आपण बोलताना असं सांगितलेलं आहे की आम्ही जो गाडी चालवत होता त्या ड्रायव्हरचं मेडिकल झालेलं आहे. काय गाडी दोन लोक चालवत होते का सर?
नाही, एकच तो चार ड्रायव्हर आहे त्याच्या, हो त्याच्या मेडिकल
बरोबर आहे, गाडी एकच माणूस चालवत असेल. मग एक माणूस गाडी चालवत असेल आणि एका माणसाचं जर आपण मेडिकल करायचं होतं तर आपण तिकडे दोघांचं केलं, बरोबर? संकेतच कसं काय सुटला सर?
त्यावेळी तो नव्हता, हजर नव्हता त्यावेळी जेव्हा आम्ही ते करायचं होतं, हजर मिळाला नाही.
काय याला काय समजायचं सर? म्हणजे याला याचा अर्थ काय काढायचा? पोलीस स्टेशन कमी पडलं की बावनकुळे साहेबांची ताकद जास्त झाली? काय अर्थ काय काढायचा याला?
नाही, असं कुठल्याही प्रकारचा नाही.
बर
बावनकुळे साहेबांची ताकद म्हणा किंवा काय म्हणा, असं काही प्रकार
ठीक आहे सर, हरकत नाही. चला मी तरी मान्य करते सर, मी काहीच क्रॉसिंग करणार नाही, मी मान्यच करते.
ठीक.
आता मला असं सांगा सर की तपासाअंती आपल्याला गोष्टी काही कळाल्या, आपण त्या सगळ्या पुन्हा एकदा, हा प्लीज प्लीज
फोनवर बोलू का सर? हो मॅडम आलेले आहे. हो हो. साहेबांचं असं आहे की मीडियावाले आम्ही माहिती देताना नसावं, मॅडम नंतर बाहेर येणार.
हरकत म्हणजे मी काही त्यांना
चला ठीक आहे, प्लीज चला सगळं बाहेर सांगतील काय. चला, काल एवढं तर तुम्ही घेतलेलं आहे, चला प्लीज.
आता सर मला हे सगळं झाल्यानंतर.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.